नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. गेल्या आठवड्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा मराठवाड्यातील parbhani जिल्ह्यामध्ये दौरा झाला आणि हा दौरा भरपूर गाजला, कारण या दौऱ्याच्या दरम्यान चुन्याच्या डब्या त्यांच्या अंगावरती फेकण्यात आल्या. पण गाजला त्याचं कारण वेगळं आहे. जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये त्यांनी आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीला जिल्ह्यातले सगळे आमदार उपस्थित होते आणि खासदार उपस्थित होते. उपमुख्यमंत्र्याच्या समोर खासदार संजय जाधव यांनी जिल्हाधिकारी हे PA मार्फत 2% घेतल्याशिवाय कामच करत नाहीत असा थेट आरोप केला. आणि तिथल्या ज्या पालकमंत्री आहेत मेघना बोर्डीकर, त्यांनी मनरेगाची कामे गुणवत्तेची होत नाहीत असा आरोप केला. प्रशासनावर दोन आरोप हे थेट उपमुख्यमंत्र्याच्या समक्ष झाले. आणि मग दुसरा मुद्दा निघाला तो गुत्तेदारीचा, कार्यकर्ते गुत्तेदार. आता हा काय parbhani जिल्ह्यातलाच विषय नाही, संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात जो कोणी सत्ताधारी असतो त्या सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते हे गुत्तेदार. बहुतांशी कार्यकर्त्यांची गुत्तेदारी असते. त्यामुळे आता कार्यकर्त्याला गुत्तेदार हा समानार्थी शब्द जवळपास रूढ होत चालला आहे. आणि या विषयामध्ये मग पुन्हा मेळावा जेव्हा झाला तर मेळाव्यामध्ये अजितदादा असं म्हणाले, एक तर गुत्तेदारी करा नाहीतर कार्यकर्ते म्हणून काम करा. पण असं होत नाही. कार्यकर्ते म्हणून काम करत असताना जे कोणी येतील पक्षाचे पदाधिकारी त्यांच्या मागे गाड्या घेऊन फिरावं लागतं, त्याला पेट्रोल कोण घालणार, जे येणारे कार्यकर्ते आहेत त्यांना कोण सांभाळणार, त्यांचं चहा पाणी जेवण खाण कोण करणार, पैसे कुठनं आणणार. आणि त्याच्यामुळं कार्यकर्ते पण टिकवण्यासाठी गुत्तेदारी करावी लागते. आणि त्यातही मग गुत्तेदारी कामं घ्यायची आणि विकायची. कोणीतरी काम करत असतो, कारण या बाबाला पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मिरवायचं असतं, फिरायचं असतं, अधिकाऱ्यांकडे जायचं असतं. आता तिकडे दुसरी बाब असे, जिल्हाधिकाऱ्यांवरती आरोप केले गेले आहेत आणि PA मार्फत टक्केवारी घेतात म्हणून. आता खासदार असे आरोप करतायत.
बघा, व्यवस्था आहे, यंत्रणा आहे, का नाही अँटी करप्शनला सांगत, का नाही रेट टाकत, हे विषय आहेतच ना. आरोप करताना जी काही यंत्रणा आहे ती यंत्रणा वापर करायला पाहिजे ना, पण ते होत नाही. आणि जिल्हाधिकारी देखील खरं ते गप्पच बसतील म्हणजे आश्चर्य आहे. त्याने असं म्हणायला पाहिजे, दाखवून द्या, हे बिलकुल होत नाही. समजा नसेल तर तसं धाडस दाखवलं पाहिजे ना, कारण थेट उपमुख्यमंत्र्यासमोर अशा पद्धतीचे जर आरोप होत आहेत तर मग प्रशासनाचे धिंडवडे निघण्याशिवाय दुसरं काय त्याला शब्द आहे. हे आपल्याकडे जे घडतंय ना ते अतिशय दुर्दैवी आहे. बघा, राज्यातले दोन मंत्री समोरासमोर बोलत आहेत. कोकणात राणे आहेत आणि राणे तिथले योगेश कदम आहेत. आता हे नितेश राणे आणि योगेश कदम हे आपापसामध्ये त्यांचं एकमेकावर कुरघोडी करणं चालू आहे. नितेश राणे म्हणतात की मुख्यमंत्री आमचा आहे, ग्रहकथा आमच्याकडे आहे. आता अरे काय, तुम्ही दोन मंत्री आहात, मंत्रिमंडळात आहात, थोडा समंजसपणा दाखवला पाहिजे ना. म्हणजे मंत्र्यामध्ये समंजसपणा दाखवला जात नाही, कार्यकर्त्यांमध्ये गुत्तेदारीच्या विषयावरनं विषय चालू आहेत, अधिकाऱ्यांमध्ये हे जे टक्केवारीचे आरोप होत आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्र दिन आता जवळ आला आहे आणि ह्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने जर ह्या घटना घडत असतील तर काय बोलायचं. महाराष्ट्राची निर्मिती याच्यासाठी केली आहे का? हे जे काही घडतंय ठीक आहे ना, सत्ताधारी जे आहेत त्यांच्या मागे संख्याबळ आहे, हे टिकणारं सरकार आहे, पण हे जे टिकणं ते गुणवत्तेचं व्हायला पाहिजे. केवळ संख्याबळावरचं टिकणं ह्याला काहीच अर्थ नाही. आणि या विषयावरती उत्तरं काढली पाहिजेत. या विषयावरती जे एकूण लोकांच्या मनामध्ये शंका आहेत त्या शंका दूर व्हायला पाहिजेत आणि हे बदल होऊ शकतो असं वातावरण निर्माण होण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.